Audio Jungle.
शिगाव येथील मंदिरातील चोरीचा छडा, एकाला अटक, मूर्तीचे दागिने जप्त. सांगली एलसीबीची कारवाई. वाळवा तालुक्यातील शिगाव येथील मंदिरातील देवीच्या मूर्तीवरील दागिने चोरणाऱ्या एकाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून मूर्तीवरील दागिने जप्त करण्यात आले आहेत. सांगली एलसीबीच्या पथकाने ही कारवाई केली. प्रकाश जगन्नाथ सदामते, वयवर्षे 32, राहणार आमनापूर, तालुका पलूस असे अटक केलेल्याचे नाव आहे. दिनांक 17 ऑक्टोबर रोजी शिगाव येथील लक्ष्मी मंदिर फोडून अज्ञाताने देवीच्या मूर्तीवरील दागिने चोरून नेले होते. सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर यांचे पथक चोरट्याचा शोध घेत होते. त्यावेळी चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी एकजण मिरजवाडी येथील येणार असल्याची माहिती मिळाली. पथकाने तिथे सापळा लावला. संशयित सदामते येथे आल्यावर त्याला ताब्यात घेऊन पथकाने कसून चौकशी केल्यावर त्याने चोरीची कबुली दिली. त्याच्याकडून 60,000चे दागिने जप्त करण्यात आले. त्याला आष्टा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव कुमार झाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक जयदीप कळेकर, संदीप गुरव, अतुल माने, उदयसिंह माई, सोमनाथ गुंडे, सूरज थोरात, अभिजित ठाणेकर, रोहन घस्ते, रणजित जाधव, संकेत कानडे, पवन सदामते, गणेश शिंदे यांच्या पथकाने ही कारवाई केली.